अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज बारा जुलै. सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी भाग एक. महाराजांना कोणीतरी सांगितले, महाराज फार मोठे चक्रीवादळ मुंबईवर येऊन धडकणार आहे, मुंबईने मुंबईचे स्थान नष्ट होणार असे सर्व वैज्ञानिक म्हणत आहेत. पेपरात तशा बातम्या आलेल्या आहेत, त्यालाही धोका आहे असे म्हटल्यावर माझा गुरु कामाला लागला. काय केले असावे त्यांनी पहा. आम्ही हे आमच्या डोळ्याने अनुभवलेले आहे. अनेकांना म्हणू लागले, अरे मास्तरच्या गायीचा चारा आता राहणार नाही, सारा चारा वाऱ्याने उडून जाणार, कोणीतरी जाऊन दहिवडीला मोठ आणा. अं, सेवकांना दहिवडीला पाठवले, मोठ आणली, वैरण तोडायला लावली आणि वैरणीने मोठ गच्च भरली. श्री महाराज म्हणाले, आता खाईल की नाही मास्तरची गाय निवांत, थोडा सुद्धा चारा उडणार नाही इकडे तिकडे. आणि त्यांनी तशी कृतीही केली. आणि दुसरेच दिवशी वृत्तपत्रात बातमी झळकली, महाराष्ट्राच्या दिशेने येणाऱ्या चक्रीवादळचे गुजरातच्या दिशेने ते सरकले आणि गुजरातच्या समुद्रामध्ये स्थिर झाले. काय ताकद आहे महाराजांची. जरी ते गुजरातकडे सरकले तरी नुकसान होणार होते. एकूण काय, त्यांनी त्या चक्रीवादळाला समुद्रातच थोपवले, जीवितहानी वित्तहानी टाळली. म्हणून ज्यांच्या मुख मात्र त्यांच्या मुखातून कधीही हे आले नाही. बघा, आम्ही चक्रीवादळ थांबवले की नाही. जाणून घेणाऱ्यांनी जाणून घ्यावे. आस्तिकाने आस्तिकाचे काम करावे, नास्तिकाने नास्तिकाचे काम करावे. कोणी निंदा कोणी वंदा, आमचा स्वहिताचा धंदा, तो धंदा श्री गुरु आयुष्यभर करीत राहिले. जीवाचे परमोच्च कल्याण करीत राहिले. वाऱ्याची मोठ बांधणारा माझा गुरु आठवला की अजूनही हृदय भरभरून अं, भडभडून येते. म्हणून गुरु करावा बळगट, त्याचे करा धरा धरुनी मनगट. खरेच तो सद्गुरु व्याख्येमध्ये मोडतो आहे का याचा विचार करावा. नाहीतर ज्याने गुरु नाही केला तो अवघा वाया गेला. नाही मुखी हरिनाम तो कुंभाराचा गाढव जाण असे म्हटलेले आहे. नामदेव महाराजांना सर्व संतांनी कच्चे ठरवल्यावर देवाशी भांडण सुरू झाले. देवा तू माझा असताना देव माझा माझा, देव माझा माझा, देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्यवाचा असे असताना देवा पांडुरंगा मला दुसरीकडे दुसऱ्याकडे कशासाठी पाठवतोयस?
देव म्हणाले, मी देव आहे, मी गुरु नाही, तुला गुरु करावाच लागेल. सुप्रीम कोर्टाचा निकाल दिल्या सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यानंतर खालची कोर्टे काय करणार आहेत? देवा तुम्हालाही म्हणतात की आपणच होय देव गुरु, मग तुम्हीच माझे गुरु व्हा. अरे नाम्या तसे असते, अरे नाम्या तसे नसते. ज्याचा त्याचा गुरु ठरलेला असतो आणि देव ठरलेला असतो. एक संधी तुम्ही कुठल्याही रूपात असा, बघा तुम्हाला मी ओळखतो की नाही, द्या मला एक संधी. नाही ओळखले तर मी दुसरा गुरु करेन, मात्र ओळखले तर तुम्हीच माझे गुरु. पांडुरंग म्हणाले, ठीक, तुला एक संधी देतो. आणि तशी संधी मिळाली. देवाने परीक्षा पाहिली. एका दिवशी नामदेव महाराज चंद्रभागे वरती स्नान करत होते. अंगावरती धोतर होते, चंद्रभागेमध्ये उभे होते. स्नान उरकून ते काठावरती आले, अंग पुसायला लावले लागले. एवढ्यात एक चांडाळ व चांडाळीन गाढवावरती बरेच सामान लादून आले होते. चांडाळ काळा कुट्ट होता, तशी चांडाळीन सुद्धा काळी कुट्ट होती. तिचे नाक जाड होते, दात बाहेर आलेले होते, रंग गॅरंटीचा पक्का होता. अशी चांडाळ व चांडाळीन चंद्रभागेच्या काठी थांबले. गाढवावरती सारे लादलेले सामान खाली घ्यायला लागले. भांडी कुंडी काढली, चूल पेटवली. नामदेव महाराज ते सारे बारकाईने पाहत होते. चांडाळ चांडाळणीला म्हणतो, आज जेवायला काय करतेस? तेव्हा ती म्हणाली, सहा कोंबड्या शिल्लक आहेत, त्यांच्या मुंड्या मुरगाळते आणि तुम्हाला झकास कालवण करते. तेव्हा तो चांडाळ म्हणतो, फक्त सहा कोंबड्या होय? मग ती म्हणाली, आता कुठून आणू? चांडाळाने नामदेवाकडे बोट केले आणि म्हणाले, अगं तो शेंडीवाला बामणासारखा दिसतोय, त्याची मुंडी मुरगाळ आणि घाल मोठ्या हंडीत, त्याशिवाय माझे पोट भरायचे नाही. आता मात्र नामदेव महाराज हादरले. पुढच्या ऐकायला ते तिथे थांबले सुद्धा नाहीत. तांब्या आणि पंचा नदीतच विसरले. पळत धावत पळत येऊन घामाघूम अवस्थेत पांडुरंगाला म्हणाले, पांडुरंगा वाचलो म्हणून आलो. पांडुरंग म्हणाले, निदान अं तांब्या आणि पंचा तरी घेऊन या येताना यायचा नाहीस होय, नदीतच विसरून आलास होय. हे बघ, मी तुझा तो तांब्या आणि पंचा घेऊन आलोय. म्हणजे देवा तुम्ही होता तिथे? पांडुरंग म्हणाले, तिथे तो चांडाळ म्हणजे मी होतो व चांडाळण म्हणजे चांडाळीन म्हणजे तुझी आई रुक्मिणी होते होती. मला तू ओळखले नाहीस, आता तुला गुरु करावाच लागेल.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो.